वेट लॉससाठी पावडर पाण्यामध्ये हे गरम पाणी करून 1 चमच टाकून हे प्यायची. तर आता आहे ना कढईमध्ये थोडंसं आपल्याला हलकं हे गरम करून घ्यायचं आहे, खूप जास्त गरम नाही करायचं. बडीशेप टाकून घेतलेलं आहे 1 वाटी. कोणता हे ओवा हे जास्त टाकायचं असेल तर तसं पण थोडं तुम्ही जास्त कमी करू शकता. तर हा आहे ओवा, अर्धी वाटी टाकलेली आहे मी, अर्धी वाटी. तीळ अर्धी वाटी टाकलेली आहे आणि धने पण अर्धी वाटीला थोडेसे जास्त आहे. दालचिनी. तर हे ना सगळे जिन्नस याने ना पचनक्रिया आपली सुधारते. जेवणानंतर जेवण झालं ना 1 तासाने सकाळ संध्याकाळी घ्यायचं 1 ग्लास कोमट पाणी करून त्यामध्ये पातेल्यामध्ये गरम करून घ्यायचं आणि हा 1 चम्मच पावडरचा टाकायचा आणि गाळून घ्यायचं चाळणीने. तर आता हे थोडंसं मी भाजून घेते. तर मी बडीशेप जास्त टाकलेली आहे. बडीशेप आणि ओव्याने तर तुम्हाला तर माहीतच छान म्हणजे पचनक्रिया होती जेवणानंतर बडीशेप हे खाल्ल्याने ओवा थोडा. आणि सगळ्या हे घटक आहेत त्याच्यात फायबरचं प्रमाण जास्त आहे. आणि एवढे असं हे पावडर पिऊनच वजन काही कमी होत नाही, सगळंच खाण्यापासून हे सगळंच पाळावं लागते, बाहेरचं खावं नाही लागत जास्त, ज्वारीची भाकर हेच खावं लागते. पण वजन कमी होण्यासाठी मदत होते बाबा. जिरे टाकलेले आहे, अर्धे वाटीपेक्षा जास्त टाकलेले आहे. बडीशेप आणि जिरे हे जास्त टाकलेलं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेताना पावडर करून घेताना ओलं नसलं पाहिजे भांडं. नंतर भरणीत भरून ठेवताना पण काचेच्या भरणीत ठेवायचं भरून. तर आपण बडीशेप यासाठी वापरलेली आहे की आपण जेवण केलं तर आपल्याला जेवण केल्यानंतर पचनक्रिया स्लो हे होते ना, स्लो होती, तर त्यासाठी बडीशेपनेच 90% म्हणजे आपली पचनक्रिया सुधारते.
घेतलेला आहे. आपण हातामध्ये घेऊ शकतो एवढंच भाजायचं आहे, खूप जास्त असं भाजायचं नाही, खूप जास्त पण गरम नाही करायचं. थंड होऊन द्यायचं आहे हे सगळं. ओवा, जिरी, परत आपण हे जवस, तीळ टाकलेलं आहे यामध्ये, बडीशेप, धने, दालचिनी हे थंड होऊन द्यायचं. नंतर मग याची पावडर करायची आहे. तर जे प्रेग्नेंट असतील महिला त्यांनी नाही पावडर घ्यायची. तर आता हे बारीक करून घेते, थंड झालेलं आहे, बारीक करून घेते. पाहू शकता मी असे बारीक करून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवलं पण नाही ना, गरम हे होती ना पावडर, तर थंड होऊन द्यायची आणि नंतर डब्यामध्ये भरायची. तर याच पद्धतीने मी सगळी पावडर करून घेते. आणि इथं बनवलेला आहे हा मुखवास पण मी लगेच बनवून घेतलेला आहे खाण्यासाठी, संपला होता तर हा बनवून घेतला आहे मुखवास. तर ही पावडर करून घेतलेला आहे. काचाची भरणी असली तर चांगलंच आहे आणि नसली तर प्लॅस्टिकची भरणी घेतली तरी छान अशी पुसून स्वच्छ धुवून पुसून छान घ्यायची करून आणि यामध्ये भरून ठेवायचं पावडर. म्हणजे कसं जेवण केलेलं पचनक्रिया मग चांगली होती. पचनक्रिया चांगली होत नसेल तर ही उकळून पेलेला एक ग्लास हे पावडरचा चांगला आहे. पोटाचे आजार होत नाहीत, म्हणजे जास्त असं दुखत हे ॲसिडिटीचा त्रास असला त्यांनी पण हा हे घेतलेला चांगला आहे. तर एक चम्मच ठेवता आहे त्यामध्येच. तर weight loss powder आपली तयार आहे करून. तर हे काय नाही, एक ग्लास पाणी ठेवायचं, त्यामध्ये 1 चमचा टाकायचं, उकळून आपला कोरा चहा कसा करतो, काळा चहा, तसंही करून गाळून घेऊन प्यायचा.